हाय हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त मजा. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर आपण चाललो आहोत नेरूळला. इथं तिकीट काउंटरला तिकीट काढलेलं आहे, इथे बघू शकता. ठीक आहे, नेरूळला चाललो आहे आम्ही अपोलो हॉस्पिटलच्या इकडे, जे बेलापूर आणि नेरूळच्या मध्ये आहे. तर इकडे मी स्टेशनला येऊन इथे थांबलेली आहे. ट्रेन लेट आहे, अकरा पंधराची वाशी आहे आणि नेरूळसाठी आम्ही पनवेलची वाट बघणार आहोत. तर मी शिवानीला फोन केला, म्हटलं शिवानी मी स्टेशनला आले, तू कुठे आहेस? तर शिवानी मला एक सजेशन दिलं की तुम्ही वाशी ट्रेन पकडा आणि घनसोलीला उतरा, मी तिकडे थांबलेली आहे.
आरक्षित सामान्य प्रवाशांनी.
मग मी नंतर घनसोलीकडे थांबली. मग त्यानंतर आम्ही इकडे होतो, हे फोन कॉल त्यांचं चालू होतं.
सो भाई आपल्या रील स्टार आलेल्या आहेत यूट्यूबच्या. तर अ, हीच आहे शिवानी. शिवानी म्हणजे आम्ही कोकणकर या आय डीवरची तुम्हाला माहितीच असेल. तर आमची एकदम ना अशीच अ, भेट झाली. आम्ही <laughs> ठरवलंच नव्हतं ऑन the spot. अरे इकडे लाईटच लय येते यार. ए ठेव बाबा ठेव, चल नंतर गप्पा मार. सो इकडे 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 शिवानी, इकडे सगळं फोकसच येते. आता कशी जरा हिरोईन दिसतेस. हम्म, अरे <laughs> सो भैया आम्ही त्या आलोय, आता आपण जाणार आहोत वाशी ट्रेन.
नेरूळ
मी इकडे आले नि- अं, ही घनसोलीला. घनसोली घनसोली दिसते का? घनसोली उलट घनसोली दिसते. आता आम्ही जाणार आहोत पनवेल ट्रेननी नेरूळला.
नेरूळला.
उलटा पलटा झाला, पहिला मी जस्ट पोहोचले असते पण तिकीट काढत होते त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला.
मला पण तिकीट काढेपर्यंत नेरूळ ट्रेन गेली असते.
नाही तर हिला मिळाली असती, ही पुढे गेली असती, बट मी हिला थांबवून ठेवले होते. आणि ही आयडिया तिनेच दिली होती की वाशीने या आणि इथे थांबूया आपण आणि मग इथून आपण नेरूळ पनवेल ट्रेननी नेरूळला जाऊया. ठीक आहे, सो चला तर मग पुढचा प्रवास
सो कशासाठी नेरूळला चाललोय काय ते आपण पुढे कंटिन्यू सांगूया.
सांगूया, आपण सांगूया, सांगतो आम्ही.
सांगू सांगू.
हा फक्त बघायलाच चांगलं वाटतं, इतकं महागडं देतात ना ट्रेनमध्ये, हे तर सगळीकडे लागलेलेच असतात. त्यानंतर आम्ही ट्रेन पकडलेली आहे पनवेलची आणि दोघे पण पनवेलसाठी निघालो. नेरूळ स्टेशनवर आल्यानंतर उतरलो. नंतर आम्ही वेस्टला ईस्टला जाऊन उतरलो आणि त्यानंतर आम्ही रिक्षामध्ये रिक्षाच पकडली, कारण की बाय वॉकिंग अंतर ना कमीत कमी वीस पंचवीस मिनिटाचं दाखवत होतं. म्हणलं हे वेळ वाया न घालवता आपल्याला तिथं ऑन the spot पोहोचायचं आहे. मग आम्ही ट्रेन उतरल्यानंतर आम्ही बाहेर आल्यानंतर बाहेर रिक्षा पकडली आणि रिक्षामधून थेट आम्ही पोहोचलो ऑन the spot आपल्या हॉस्पिटलला. तर इकडे बघू शकता ही माझी बहीण, जिची कंडिशन खूपच क्रिटिकल होती, बट आता माझी बहीण खूप रिकवर आहे आणि छान पद्धतीने गप्पा पण मारत आहे आणि ती आता रिकव्हरी तिची खूप छान पद्धतीने झालेलं आहे. तुमच्या सर्वांचा सपोर्ट आणि सर्वांचं ह्याच्यामुळे खरंच खूप खूप आभार मान.
तर आम्ही सगळ्यांचा निरोप घेतला. विकिताला देखील ऑल the best म्हटलं, कारण की आता तुझी तब्येत चांगली आहे, रिकवर करण्यासाठी लवकरात लवकर तब्येतीची काळजी करा. सगळ्यांना बाय बाय म्हटलं आणि सगळेजण इथे आम्ही निघालोच होतो. हा माझा भाव आहे, मावस भाऊ आहे, त्याची बायको आहे, म्हणजे नितेश दादा, नितेश वहिनी. आणि हा माझा भाव, मावशीचा मुलगा, संगीता ताईचा, हा म्हणजे विकिताचा पण भाऊ आहे. तर त्यानंतर आम्ही सगळ्यांना टाटा बाय बाय करत आम्ही विकिताची खबर घेतली आणि तसेच आम्ही पुढे निघालो. म्हटलं आता जायचं आहे, खूप टाईम थांबलो होतो, दोन अडीच तास तर थांबलोच होतो आम्ही. साडे अकराला बसलो होतो, अडीच वाजता निघालो तिथून. आणि त्यानंतर सगळ्यांचे घेऊन आम्ही निघणारच. आणि शिवानी इथे बोलत होते सगळ्यांना बाय बाय करताय का बाहेर निघताय की नाही. इकडे बघा ना, पूर्ण संपूर्ण जे हॉटेलसारखंच दिसत होतं, म्हणजे हॉस्पिटल अपोलो अपोलो ह्याच्यानुसारच आहे. खूप छानपैकी ट्रीटमेंट पण होते आणि तेवढा पैसा पण लागतो बाप्पानो. अकरा लाख रुपये हा एवढ्या दिवसांमध्ये त्यांचं हे झालेलं आहे, फीज झालेली आहे. आणि सर्वांनी खूप छोटे छोटे अमाऊंट देऊनसुद्धा खूप हेल्प मोठी केलेली आहे. निसर्ग बघा ना किती छान आहे. इथेच ना पॅगोडाचा पण आहे. त्यानंतर आम्ही लिफ्टमध्ये गेलो आणि लिफ्टमधून आमची काय मस्ती मस्करी काय चालूच होती, ती काय बंद नव्हती. आणि त्यानंतर आम्ही हॉस्पिटलच्या बाहेर उतरलो. इथं बाहेर निघाल्यानंतर बघू शकता हे मोठं असं हॉस्पिटल, इमर्जन्सी इथूनच निघतो. आणि हे अपोलो हॉस्पिटल आहे आमच्या पाठचं. आणि इथे थोडेसे क्लिक केलं, इथे वरती दिसत असेल नाव. आणि नऊ माळ्याची बिल्डिंग आहे इथे उंच अशी. आणि आम्ही तिथून निघालो. आम्ही विचार करत होतो की कसं जायचं, बाय वॉकिंग की बाय रिक्षाने, कारण की रिक्षा इथे एक पण उभी दिसत नव्हती. आणि आम्ही इथे येऊन थांबलो होतो आणि क्लिक करत होतो. आणि त्याचबरोबर इथे बघू शकता.
फायनली आम्ही हॉस्पिटलमधून जाऊन आलो आणि रस्त्याने बाय वॉकिंग करतो. इतकी हीट मारते, इतकं गरम होते ना की विचारून सोय नाही. काय करायचं बाई, ना धड थंडी ना पाऊस ना काय,
आम्हीच आम्हाला दिसत नाहीये त्या फोनमध्ये.
रिफ्लेक्शन सगळं ते उन्हाचं सगळं त्याच्यावर फोकस पडतोय. पण जाऊ दे, चालता बोलता काय होईल तो होईल व्हिडिओ, एवढं काय क्लॅरिटी समजत नाहीये, बट ठीक आहे चला.
पण आम्ही जास्त एक्सायटेड एक्सायटेड म्हणजे होतो जाताना, पण आता भरपूर खुश आहे. आमच्या पेशंटला बघितलंय, कारण त्या कंडिशन मधून त्या बाहेर निघाल्यात भरपूर.
पहिल्याची कंडिशन म्हणजे तिची की डोळे सगळे बंद, व्हेंटिलेटरवरती होती, तरी तिने एक आठवडा व्हेंटिलेटरवरच होती, म्हणजे गॅरंटीच नव्हती.
व्हेंटिलेटरवर
डॉक्टरनी पण हातवरती दुसऱ्या हॉस्पिटलमधून केले होते, पण जेव्हा अपोलो हॉस्पिटलचं नाव काढल्यानंतर ते म्हणाले की नाही, तुमचं हे पेशंटसुद्धा तुमची रिकव्हरी करून दाखवू शकतो. आणि खरंच रियालिटी आहे. पण माणूस पैसा जातो म्हणा, पण माणसापेक्षा पैशाला जास्त किंमत नाही आहे, कारण की एक लाख ते दीड लाखपर्यंत याचं दिवसाचा पूर्ण व्हेंटिलेटरचा खर्च होता, चार्जेस आहे.
एका दिवसाचं चार्जेसच एक लाख
आणि आता जनरल ह्याच्यावरती आणल्या कारणाने तेवढं नाही आहे, बट पेशंट खूप छान आहे, मस्त आहे. बहीण माझी एकदम सनसनीत आहे आणि बघूनच एकदम बरं वाटलं, खूप छान. आणि त्या बसल्या ठिकाणी आम्ही सगळ्यांना व्हिडिओ कॉलवरती दाखवलं देखील की बघा चांगली आहे, मस्त आहे,
दोन माणसं येऊन जवळजवळ दहा माणसांनी व्हिडिओ कॉलवर बघितलंय पेशंट.
बघितलं.
येस, तर आता छान वाटते, तिला पण बरं वाटलं असेल की बाबा.
आणि एक म्हणजे सगळ्यात असं जास्त चांगलं वाटतं की आपण त्यांच्यासाठी थोडंसं काहीतरी केलंय आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका छोट्या बाळाची आई त्याच्याजवळ लवकर पोहोचणार आहे.
आणि आज फायनली अन्वेषाकडे जाणार आहे तिची आई म्हणजे विकिता आमची. आणि thank you so much guys, खरंच हे फक्त शक्य झालं ते तुमचे थोडेफार का होईना जे काय म्हणतात ना, आणि दुआमुळे खरंच यार ताकद होती ते खरंच ती म्हणाली होती, ते मला तिचे शब्द मला आठवले त्या व्हिडिओच्या मार्फत की प्रत्येकाने जी म्हणतात ना प्रार्थना केली होती भगवंताकडे की लवकरात लवकर बरी होऊ दे, तर ते जास्त महत्त्वाचे पडले. आणि ती आज खरंच आजच्या घडीला खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचा आभार मानते आणि व्हिडिओ इथे स्टॉप करते. आता घरी जायचं आहे आपल्याला. बाय.